सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी हिरवं गवत ते पूर्णतः वाळलेलं या ठिकाणी असतं. त्यामुळे आपल्या जे गायी आहेत त्यांना जे रोजचं गवत या ठिकाणी वाळलेलंच खावं लागतं. त्यामुळे हिरवं गवत हिवाळ्यामध्ये गायींना मिळत नाही. तसेच काही ठिकाणी ज्या ठिकाणी शेती ओलिती असते त्या ठिकाणी हिरवं गवत या ठिकाणी निघून असतं. परंतु ज्या ठिकाणी पावसाचा अनेक दिवसापासून खंड पडलेला आहे अशा ठिकाणी पूर्णतः कुसळी त्याचबरोबर इतर सर्व गवत या ठिकाणी वाळलेलं असतं. या गवत खाऊनच गाईला आपली दैनंदिन जी गरज असते आहाराची ती पूर्ण करावी लागते. त्यामुळे ज्या दूध देणाऱ्या गायी असतात त्यांच्या दुधावर सुद्धा थोड्या प्रमाणात परिणाम होऊन दूध कमी होतं व गायींना पुरेसा खुराक न मिळाल्यामुळे गायी या ठिकाणी आटायलासुद्धा लागतात. अशावेळी आपण योग्य ती काळजी घेऊन गायींचं दूध पूर्ववत या ठिकाणी करू शकतो. म्हणून कृत्रिम चारा या ठिकाणी उपलब्ध झाला असेल तर तो आपण करून द्यावा. त्यामुळे गाईचं दूध या ठिकाणी पूर्ववत होण्यास मदत होईल. धन्यवाद.